भारतीय डाक विभागाने ज्ञान पोस्ट योजना आणली आहे. या सेवेद्वारे तुमचे पुस्तकं आणि शैक्षणिक साहित्य तुम्हाला भारतात कुठेही पाठवता येणार आहे आणि तेही परवडणाऱ्या दरात. पोस्ट विभागाने शिक्षणाला पाठिंबा देण्यासाठी आणि ते अधिक सुलभ बनवण्यासाठी ही नवीन योजना सुरू केल्याचं सांगितलं जातं. टपाल खात्याची ज्ञान पोस्ट सेवा 1 मे 2025 रोजी लागू झाली आणि भारतातील सर्व विभागीय पोस्ट ऑफिसमध्ये कार्यरत आहे. या संबंधीची माहिती दळणवळण मंत्रालयाने 28 एप्रिल 2025 रोजीच्या राजपत्र अधिसूचनेत नमूद केली आहे. ही सेवा तुम्हीही वापरू शकता. ज्ञान पोस्ट वस्तूंसाठी टपाल दर किती आकारण्यात येतील त्यावर एक नजर मारूया. संवादक्रांती झाल्यानंतर टपाल विभागाचं काम कमी झालं आणि पत्रांद्वारे संदेश पाठवण्याऐवजी लोक अद्ययावत साधने जसे की सोशल मिडिया, टेलिफोनचा वापर करत आहेत. याद्वारे संदेशाची देवाणघेवाण होत आहे. असं असतानाही पोस्टाचं अर्थात टपाल विभागाचं महत्त्व टिकून आहे. त्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे काळासोबत टपाल विभाग बदलत आहे. अलीकडेच पोस्टाच्या विविध फायदेशीर योजना आहेत, त्यांचा लाभ घेणाऱ्यांची संख्या देखील कमी नाही. त्यामुळेच पोस्ट विभागात आजही लोकांचं काही ना काही काम पडतंच. अशातच पोस्टाने आता एक नवीन महत्त्वाकांक्षी योजना रूपी सेवा ज्ञान पोस्ट या नावाने आणली आहे, ज्यामुळे खाजगी कुरिअरपेक्षाही स्वस्त दरात तुम्हाला तुमची पुस्तकं देशात इतरत्र पाठवता येणार आहेत. भारतीय डाक विभागाने ज्ञान पोस्ट योजना आणली आहे. या सेवेद्वारे तुमचे पुस्तकं आणि शैक्षणिक साहित्य तुम्हाला भारतात कुठेही पाठवता येणार आहे आणि तेही परवडणाऱ्या दरात. पोस्ट विभागाने शिक्षणाला पाठिंबा देण्यासाठी आणि ते अधिक सुलभ बनवण्यासाठी ही नवीन योजना सुरू केल्याचं सांगितलं जातं. टपाल खात्याची ज्ञान पोस्ट सेवा 1 मे 2025 रोजी लागू झाली आणि भारतातील सर्व विभागीय पोस्ट ऑफिसमध्ये कार्यरत आहे. या संबंधीची माहिती दळणवळण मंत्रालयाने 28 एप्रिल 2025 रोजीच्या राजपत्र अधिसूचनेत नमूद केली आहे. ही सेवा तुम्हीही वापरू शकता. ज्ञान पोस्ट वस्तूंसाठी टपाल दर किती आकारण्यात येतील त्यावर एक नजर मारूया. 300 ग्रॅम वजनापर्यंत 20 रुपये दर आकारले जाणार आहेत. 301 ते 500 ग्रॅमसाठी 25 रुपये एवढा दर आकारला जाणार आहे. 501 ते 1000 ग्रॅमसाठी फक्त 35 रुपये एवढा दर आकारला जाणार आहे. 1001 ते 2000 ग्रॅमपर्यंत 50 रुपये लागणार आहेत. 2001 ते 3000 ग्रॅम वजनापर्यंत 65 रुपये दर आकारले जाणार आहेत. 3001 ते 4000 ग्रॅम वजनापर्यंत 80 रुपये लागणार आहेत. 4001 ते 5000 ग्रॅम वजनासाठी 100 रुपये दर आकारले जाणार आहेत. विद्यार्थ्यांसाठी पत्रव्यवहार आणि नियमित अभ्यासक्रमांसाठी अभ्यासक्रमात असलेली पुस्तके तुम्ही याद्वारे पाठवू शकणार आहेत. मान्यताप्राप्त शिक्षण मंडळे, सरकारची विद्यापीठे, सरकारच्या अंतर्गत स्वायत्त संस्था आणि वैधानिक संस्था, देशातील संबंधित कायद्यानुसार जारी केलेल्या किंवा प्रकाशित केलेल्या सामाजिक, सांस्कृतिक आणि धार्मिक स्वरूपाची साहित्य असलेली पुस्तके तुम्ही पाठवू शकता. विविध स्पर्धा परीक्षांसाठी इच्छुकांनी वापरलेली पाठ्यपुस्तके पाठवू शकतात. यासह कोणत्याही भाषेतील प्रत्येक खंड, खंडाचा भाग किंवा विभाग विद्यार्थ्यांसाठी नोट्स पाठवू शकतात.
Subscribe to Oneindia and never miss an update.